नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत होय. विधानसभा प्रश्नोत्तरे. विदर्भात अमरावती आणि नागपूर विभागात संत्रा फळपीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. संत्रा फळावर दरवर्षी बुरशीजन्य फायटोथोरा रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. हा प्रादुर्भाव 5% आतमध्ये आहे. या रोगामुळे झालेल्या नुकसानाची पंचनामे करण्यात येऊन नुकसान झाल्याचे आढळून आल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यात येईल, असे कृषी राज्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. आता या संदर्भात आणखीन पुढे काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर या बुरशीजन्य आजाराचा प्रादुर्भाव नियंत्रणात आणण्यासाठी शेतावर भेटी देऊन कृषी विभागाच्या माध्यमातून मार्गदर्शन केले जाते. तसेच संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या कार्यशाळाही घेण्यात आल्या आहेत. एकात्मिक कीड व्यवस्थापन करून या रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी कारवाई करण्यात आली असल्याचं राज्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. याच्यामुळे आता या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.